सेवानिवृत्तीनंतर घरच्या घरी निवांत न बसता जनजागृतीचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून अकोलेचे नाट्यकलावंत प्राध्यापक पुंडलिक भामोदे यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याचा ठसा उमटवणारा एकपात्री नाट्यप्रयोग “मी महात्मा फुले बोलतोय” अन्वी मिर्जापुर इथं सादर केला. नुकतेच जिल्हा परिषद वरिष्ठ शाळेत आयोजित या प्रयोगाच्या माध्यमातून महात्मा फुले यांचं कार्य, समाज प्रबोधनातील योगदान आणि शिक्षणासाठी केलेले अथक प्रयत्न प्रेक्षकांसमोर जिवंत झाले. प्रयोगापूर्वी महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र पाटोळे यांनी प्राध्यापक भामोदे सरांचं स्वागत केले. प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन कुकडे, माजी सरपंच प्रशांत नागे तसेच सिने नाट्य कलावंत डॉक्टर राजकुमार वैराळे उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह पालकांनीही मोठ्या संख्येनं हजेरी लावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक भागवत टेकाळे, प्रतिभा पाठवणे, स्मिता वाघ, भारती वासनिक आणि दीक्षा मोहोड यांनी परिश्रम घेतले. Indianews R7, Devendra Wadewale.
लहानपणी पाहायचे म्हाताऱ्यासोबत. 10 वर्षाच्या मुलीचं लग्न 50-60 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत होतं आणि तो जर मेला तर तिला जिवंत चितेवर जाळून टाकण्यात येतो. त्याला सती पद्धत म्हणतात. आणि तिचं लग्न होत नव्हतं, तर आम्ही पुनर्विवाह सुरू केला. त्या मुलींचे लग्न करून दिले, पुनर्विवाह बंदी तोडली आणि अशा सर्व बंद्या तोडत तोडत सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाज म्हणजे काय? विज्ञानवादी समाज, वास्तववादी समाज, विज्ञानवादी समाज, वास्तववादी समाज, निसर्गवादी समाज, अंधश्रद्धा विरहित समाज म्हणजे सत्यशोधक समाज. आणि सत्यशोधक समाजाने पुऱ्या गावोगावी शाळा काढली, सर्व मुलींना हॉस्टेल काढलं, त्यांना दप्तराची सोय केली. अशा तऱ्हेनं आमचं सर्वत्र कार्य सुरू झालं. मग हे हंटर आयोग आला का भाई, ह्या देशात शिक्षणाची परिस्थिती काय आहे? मी त्या हंटर आयोगाला सांगितलं का व्हिक्टोरिया राणीला सांगा का सर्वांना शाळा, सगळ्या गावात शाळा काढा, त्यांना, त्या मुलींना स्कॉलरशिप द्या, त्यांना पुस्तकं द्या, त्यांना हॉस्टेल द्या. अशा तऱ्हेनं हंटर आयोगाला पण मी सर्वांना सगळ्यांना समजून
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.